Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या सोळा मार्चपासनं नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा या ठिकाणी मतदानासाठी अ, प्रक्रिया पार पडण्यासाठी आचारसंहिता अ, लावण्यात आली होती आणि आज वीस मे दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आपण जर अ, कळवण सुरगाण्याचा विचार केला तर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये मतदानाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम अ, आज संपूर्ण सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन आणि एकंदरीत तेथील परिस्थिती काय, प्रशासनाच्या त्या ठिकाणी उपाययोजना काय, मतदारांच्या प्रतिक्रिया काय या अ, जाणून घेण्यासाठी ग्राउंड रिपोर्टवर अ, महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम अ, पूर्णपणे सज्ज झाली होती आणि अ, कळवण तालुका ते सुरगाणा तालुका या दोन तालुक्यांचा आढावा आपण अ, महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या अ, माध्यमातून या ठिकाणी घेतलेले आहेत. अ, सकाळी अ, अ, महायुतीचे उमेदवार भारतीताई पवार यांच्या अ, यांचं कव्हरेज आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. अ, तसंच विविध मतदान केंद्रांवर जाऊन आपण अ, अ, संपूर्ण कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्रांचा आढावा आपण या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ मतदार असतील, न नवमतदार असतील यांच्या देखील प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये अ, जास्तीत जास्त मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण केलं होतं आणि त्याला देखील अ, भरभरून प्रतिसाद हा मतदारांनी दिलेला आहे. आणि आपण आता अ, कळवणून निघाल्यानंतर सुरगाण्याच्या अ, काही मतदान केंद्रावर पोहोचून आदर्श मतदान केंद्र आहे भिंतघर गुलाबी गाव, त्या दे त्या ठिकाणी देखील आपण जाऊन तेथील नियोजन आणि तेथील चालीरीतीनुसार मतदारांना प्रलोभन करण्यासाठी आपण आढावा घेतला होता. आणि त्यानंतर सुरगाणा अ, शहर या ठिकाणी अ, दोन मतदान अ, पाच मतदान केंद्र देण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी देखील जाऊन आत्ताच आपण नुकतंच अ, सुरगाणा शहराच्या बाहेर पडलेलो आहोत. तहसील कार्यालय दिसतं आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी एकंदरीत दिवसभराचा आढावा आपण अ, जो चालू केला होता तो या ठिकाणी संपलेला आहे. या अ, मतदानाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे अ, मी स्वतः संप संपादक प्रकाश बागुल आणि आमचे सहकारी मित्र भगवान खिल्लारी ए, यांनी आणि आमचे काही प्रतिनिधी असतील सुरगाण्याचे, कळवणचे, यांनी अ, अ, अथक कष्ट करून या ठिकाणी अ, मतदानाचा आढावा घेण्याचं काम केलं होतं आणि एकंदरीत त्याला देखील मतदारांनी आणि प्रेक्षकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी, ताज्या घडामोडी बघण्यासाठी, ठळक घडामोडी बघण्यासाठी आजच महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा महाराष्ट्र क्रांती न्यूज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.